नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे संध्याकाळ झालेली असतानाच राया आता आपल्या घरी आलेला असतो. आता घरी येताच राया लगेच आपली बॅग भरू लागतो. तेव्हा डिफिकल्ट डंकी त्याला विचारू लागतात, रायाभाऊ अरे कुठे चाललायस तू आणि काय गरज आहे तुला कुठे जायची, असं काय महत्त्वाचं काम आहे आम्हाला सांग की. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ डिफिकल्ट डंकी, मला जावंच लागेल, त्यामुळे तुम्ही मला कुठलेही प्रश्न विचारू नका. तेव्हा डिफिकल्ट डंकी म्हणू लागतात, नाही नाही रायाभाऊ, यावेळेस आम्ही तुला कुठेही जाऊ देणार नाही. अरे तू गेल्यानंतर मिस फायरला काही झालं तर मग आम्ही काय करायचं, असे आता डिफिकल्ट म्हणू लागतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए डिफिकल्ट, अरे काय बोलतोय तू, मिस फायरला काय बी होणार नाही, ती खमकी आहे, ती तिची स्वतःची काळजी घेऊ शकते, त्यामुळे मिस फायरला जरी काय बी झालं भविष्यात तरी तुम्ही आहेत की, तुम्ही तिची मदत कराल ना. तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, रायभाऊ ते काय बी असू दे, पण यावेळेस आम्ही तुला जाऊ देणार नाही आहे. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, हे बघ डंक्या, पण बिन काय बी नाही, मला जावंच लागेल आणि मी उद्या सकाळी जाणार म्हणजे जाणार. तेवढ्यात आता लगेच जीजीचा फोन येतो. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, अरे बापरे, जीजीचा यावेळेस कशासाठी फोन आलाय, असे म्हणून आता लगेच राया फोन उचलतो. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, राया अरे उद्या जाण्याची तयारी झाली का? आता मात्र रायाला धक्काच बसतो. जीजी असं काय विचारते? तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे कधी जाणार आहे तू, उद्या जाणार आहे असं कळलंय मला. तेव्हा राया म्हणू लागतो, हो जीजी उद्या सकाळीच निघणार आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो ना, मग राया उद्या शेवटचं मला भेटून नाही जाणार का तू, उद्या घरी येऊन मला भेट. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी अगं काय बोलते, अगं नाही येऊ शकत मी तुला भेटायला, मला भीती वाटते गं, अगं कदाचित मी आईला भेटायला आलो आणि आईच्या नजरेसमोरनं मी नाही निघू शकत गं, तिच्या मायेला प्रेमाला सोडून नाही निघू शकत हा राया, त्यामुळे जीजी मी नाही येऊ शकत. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे आई मानतोस ना मला, मग शेवटचं आईला भेटणार नाही? हे बघ राया, मी माझ्या प्रेमाच्या जाळ्यात तुला नाही अडकवणार, हे बघ मी तुला थांबवणार नाही, अडकवणार नाही, काहीच करणार नाही, पण शेवटचं उद्या तुझ्या या आईला भेटायला ये, येशील ना राया? आता मात्र रायाला धक्काच बसतो. जीजी असं काय बोलते, शेवटचं भेटायला ये म्हणजे? तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी अगं काय बोलते, शेवटचं भेटायला ये म्हणजे? हे बघ जीजी असं काही बोलत जाऊ नको. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे तू आता लांब निघून जाणार आहेस की नाही, मग उद्या शेवटचीच भेट म्हणायची, नंतर मी असेल नसेल काय सांगता येणार आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी अगं असं काही वंगाळ बोलू नको हं. हे बघ असं काही होणार नाही, माझं आयुष्य लागू दे तुला, तुला कधीच काही नाही होणार बरं का जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, बरं राया काही नाही होणार मला, तू नक्की येशील ना मला भेटायला, मी तुझी वाट बघे ना. तेव्हा राया म्हणू लागतो, हो जीजी मी नक्की येईल, असे म्हणून आता राया फोन ठेवतो खरा, पण मात्र त्याला टेन्शन आले असतं. त्याच वेळेस इकडे आता जीजी मंजिरीच्या रूममध्ये येते. मंजिरी आता गाढ झोपलेली असते. तेव्हा जीजी आता मंजिरीजवळ बसते आणि तिच्या चेहऱ्याकडे डोळे भरून बघत रडत असते, तिच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. तेव्हा जीजी मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी अगं तू या घरात सून म्हणून आलीस, तू या घरात सून म्हणून आलीस, पण या घराची लेक झाली. अगदी आई वडिलांचं प्रेम केलं तू आमच्यावरती, खूप प्रेम लावलं, माया लावली, खूप खूप काय काय दिलं, पण आमच्या या घरात तुला फक्त दुःख पचवण्यातच गेलं गं. आम्ही तुला दुसरं काहीच देऊ शकलो नाही. खरंच एक आई म्हणून मंजिरी मी हारले गं, थकले मी आता, कारण आता उमेदही संपली आणि वयही झालंय गं माझं. त्यामुळे आता माझ्याकडे कुठलीही इच्छा उरली नाही आहे मंजिरी. अगं आजपर्यंत तू खूप काय काय पचवलं या घरात, पण उद्या तुला अजून काहीतरी एक असा निर्णय घेणार आहे मी जो तुला पचवायचा आहे. उद्या तुला अजून एक दुःख पचवायचं आहे मंजिरी, आणि या सगळ्याचा तुला त्रास होईल, पण ते दुःख तुला पचवावंच लागेल. कारण मंजिरी मी तुला काहीच देऊ शकले नाही गं. उद्या जसा तुला राया सोडून जातोय ना, तसाच उद्याचा दिवस हा तुला खूप अवघड जाणार आहे, कारण उद्या तुझी ही जीजी तुला शेवटचं कायमचं सोडून जाणार आहे. आता मात्र असे म्हणत आता जीजी रडतच मंजिरीपासनं उठून इकडे देवघरात विठुरायासमोर येते. आता मात्र जीजी विठुरायासमोर हात जोडतच म्हणू लागते, विठुराया अरे थकले रे मी आता, आता मला हे सगळं नाही सहन होत. माझ्या पोटचा गोळा तू माझ्यापासनं हिरावून घेतला, ते दुःख मी पचवलं होतं, पण आता बास, आता मी आणखीन दुःख नाही पचवू शकत रे. त्यामुळे आता मी ठरवलंय उद्या मी स्वतःला संपवणार. उद्या माझा शेवटचा दिवस असेल विठुराया, मी हे सगळं सोडून तुझ्याजवळ येणार आणि तुझ्यापाशी निवांत राहणार. विठुराया आज तुला ही माझी शेवटची विनवणी, कारण मी थकले रे, हतबल झाले, आता नाही पुढे जाऊ शकत मी, त्यामुळे उद्या मी स्वतःला संपवणार. असे म्हणून आता जीजीने स्वतःचा निर्णय ठामपणे ठरवलेला असतो. त्या क्षणी इकडे मंजिरीला झोपेतनं जाग येते. मंजिरी मात्र डचकून उठलेली असते. जणू काही विठुरायाला जीजी जे काही सांगते ते जणू मंजिरीला ऐकूच येतंय असा तिला भास होत असतो. आता मात्र मंजिरी घाबरते. तिचं मन अगदी अस्वस्थ झालेलं असतं, जणू जीजीला काही होणार आहे असा तिला आभास होत असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी जीजी ठीक तर असेल ना, जीजीला काही होणार तर नाही ना विठुराया, अरे मला असं का वाटतंय? असे म्हणून जीजी आता इकडे आपल्या रूममध्ये निघून जाते. त्या क्षणी आता मंजिरी इथे विठुरायाकडे आलेली असते. आता मात्र देवघरात येताच मंजिरी विठुरायासमोर हात जोडते आणि म्हणू लागते, अरे विठुराया हे सगळं काय होतंय रे, अरे अजून कुठलं संकट येणार आहे रे माझ्या आयुष्यात, सांग ना, अरे का कुणास ठाऊक असं माझं मन अस्वस्थ झालंय रे विठुराया. हे बघ माझ्या जीजीला काही होणार तर नाही आहे ना, तू माझ्या जीजीला काही होऊ देऊ नका. असं का कुणास ठाऊक माझ्या मनाला वाटतंय की नक्की जीजीवरती कुठलं तरी संकट येणार आहे, असं काही होणार नाही ना विठुराया, तुला माझी साथ द्यायची, माझ्या जीजीला काही होऊ देऊ नका. असे आता मंजिरी देवासमोर हात जोडत प्रार्थना करत असते. तर त्यानंतर आता उजेडलेला असतो तो सकाळचा दिवस. मंजिरीला मात्र रात्रभर जीजीच्या टेन्शनने झोप लागलेली नसते आणि इकडे रायाही टेन्शनमध्येच असतो. पण मात्र इकडे दुसऱ्या दिवसाची सकाळ काहीतरी वेगळीच असते. जीजी खूपच खुश असते. तेव्हा ती नाना आणि मंजिरीला आवाज देऊ लागते. आता मात्र नाना हॉलमध्येच असतात. नानाही आता जीजीचं हे वागणूक बघून थक्क झालेले असतात.
तेव्हा शशिकलाही तिकडेच बसलेली असते. शशिकलालाही समजत नाही म्हातारीच्या चेहऱ्यावरती आज एवढा आनंद का उफाळतोय, नेमकं काय झालंय. त्याच वेळेस मंजिरी येते आणि मला लागते, जीजी अगं काय झालं, का आवाज देते? जीजी मात्र खूपच खुश असते. तेव्हा जीजी मला लागते, अगं मंजिरी हे बघ ना, इथे मी एवढ्या साड्या आणून ठेवल्या, यापैकी मी कुठली साडी घालू सांग ना मंजिरी. आता मात्र मंजिरी मनाशीच म्हणू लागते, इथे मला रात्रभर जीजीच्या टेन्शननी झोप आली नाही का कुणास ठाऊक, मन काहीतरी वेगळंच सांगतंय, पण जीजी एवढी खुश काय, नेमकं काय चालू आहे जीजीचं, तिला कसलं टेन्शन तर नसेल ना, असा विचार आता मनाशीच मंजिरी करत असते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं मी काय विचारते, आज मी कुठली साडी घालू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं आज काही खास आहे का, असं का विचारते तू? तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे मंजिरी आज काहीतरी खास आहे म्हणूनच मी साडी घालायची कशी? अगं मी काय छानपैकी राहू शकत नाही का? हे बघ मला ना आज मस्त नटून थटून राहायचे, त्यामुळे सांग प्लीज मी यातली कोणती साडी घालू? आता मात्र मंजिरी नानांकडे बघू लागते. तेव्हा लगेच नानाही मनाशीच म्हणू लागतात, नेमकं या उमीला झालंय काय आज, एवढा आनंद काय तिच्या चेहऱ्यावरती, काय चालू हिचं? त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, काय चालू आहे तुम्हा मायलेकांचं? लेकही गंभीरपणे माझ्याकडे बघते आणि बापही तिचा तसाच माझ्याकडे बघतोय, काय चाललंय तुम्हा दोघांचं, एक साडी चॉईस करू शकत नाही तुम्ही दोघं? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी तू राहू दे, अहो तुम्ही या बरं इकडे आणि यातली कुठली साडी घालू मी सांगा बरं. तेव्हा मात्र नाना आता जीजीकडे बघू लागतात. मंजिरी आता नाना खुणावते आणि म्हणू लागते, जीजीला काय झालंय? त्याच वेळेस शशिकला मनाशीच म्हणू लागते, काय चालू आहे या म्हातारीचे, म्हातार चाळे लागले की काय हिला, आज का नटायचंय थटायचंय? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अहो अहो सांगा ना, आजपर्यंत तुम्ही माझं सगळं ऐकत आला, मग एवढं ऐकणार नाही का, सांगा बरं कुठली साडी घालू? आता मात्र लगेच नाना जीजीजवळ येतात आणि आता एक साडीला हात लावतात. तेव्हा लगेच जीजी ती साडी पटकन हातात घेते आणि खूपच खुश होते. हसतच म्हणू लागते, मला माहिती होता तुम्ही हीच साडी सांगणार, कारण मंजिरी या साडीच्या खूप आठवणी तुला सांगू, अगं एका वटपौर्णिमेला ना माझ्याकडे चांगली साडीच नव्हती आणि तेव्हा या शशिकलाने मला खूप हिनावलं होतं. आता शशिकला मात्र गुपचूप हे सगळं ऐकत असते भामट्यावानी. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, मग जीजी? तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं यांच्याकडे तर तेव्हा पैसेही नव्हते, खूप परिस्थिती बेकार होती, पण तरीही यांनी विलास भाऊजींकडनं उसने पैसे घेऊन मला ही साडी आणली होती आणि तेव्हापासनं मंजिरी मी प्रत्येक वटपौर्णिमेला हीच साडी घालते, कारण या साडीमध्ये ना यांचं प्रेम, यांच्या भावना, यांची तळमळ सगळं काही आहे गं मंजिरी. आणि खरंच मंजिरी मला ना ही साडी तेव्हापासनं खूप आवडते आणि म्हणूनच मंजिरी आज मला ना हीच साडी घालायची आणि एकदम छान असं नटून तयार व्हायचं आहे. आणि मंजिरी आज तू मला तयार करायचं आहे, करशील ना मंजिरी? तेव्हा मंजिरी लागते, जीजी अगं काय झालं आहे, तू बरी आहेस ना, तुला काही टेन्शन नाही आहे ना, काही प्रॉब्लेम नाही आहे ना जीजी? तेव्हा जीजी मला लागते, मंजिरी अगं काय चालू आहे तुझं, मी म्हटले ना मला तयार कर म्हणून, चल पटकन. आता लगेच जीजी नानांना म्हणू लागते, हो थांबा मी मस्त तयार होऊन येते.
असे म्हणून आता मंजिरीला ओढतच जीजी आतमध्ये घेऊन जाते. आता मंजिरीने इकडे जीजीला छान असं तयार केलेलं असतं. इकडे शशिकलाला मात्र धक्काच बसतो. तेव्हा शशिकला मनाशीच म्हणू लागते, काय चालू या म्हातारीचं, मला तर काही समजतच नाही. म्हातार चांगले लागले की काय, पण नेमकं असं का वागते ही, जणू काही हिचं आज लग्नच आहे असा उत्साह दिसतो हिच्या चेहऱ्यावरती. काय झाले बघावं लागेल. आता मात्र नानांनाही टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यात रूममधनं मंजिरी येते. आता मंजिरी लगेच नानांना म्हणू लागते, नाना चला आतमध्ये. आता मात्र त्या दोघांपाठोपाठ आता शशिकलाही डोकावून बघत असते, नेमकं काय चालू आहे म्हातारीचं. आता इकडे जीजी खूप छान अशी सुंदर अशी साडी घालून तयार झालेली असते. आता लगेच जीजी नानांजवळ येते आणि कुंकवाचा करंडा नानांसमोर धरते आणि म्हणू लागते, आजवर तुम्ही माझ्या सगळ्या इच्छा आकांक्षा सगळं काही पूर्ण केलं. खरंच मला जे हवं होतं ते मला सगळं मिळालं. नवऱ्याचं प्रेम, आदर आणि नवऱ्याची साथ जर बाईला असेल ना तर तिच्या आयुष्यात दुसरी कसलीही कमी नसते आणि ते मला सगळं मिळालं या. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे अगं काय बोलतेस तू, अगं आपल्याला अजून आयुष्यभर एकमेकांची साथ द्यायची आणि असं काय बोलते. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघा आजवर तुम्ही माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या की नाही, ते पण तुमच्या खिशाला झळ लागलेली असताना तुम्ही तुमच्या आनंदाला फाटा देऊन सगळं माझ्यासाठी खूप काही काही केले. त्यामुळे आज माझी एक इच्छा पूर्ण करा. तुम्ही स्वतःच्या हाताने तुम्ही तुमच्या या प्रेमाच्या बायकोला कुंकू लावा, लावा माझ्या कपाळाला कुंकू. आता मात्र लगेच नाना जीजीकडेच बघू लागतात आणि म्हणू लागतात, तुम्ही अगं काय बोलते, मी का लावायचं आहे तुला कुंकू. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघा आज मला प्रश्न विचारू नका, मी सांगितलंय ना तुम्ही आजवर माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या की नाही, मग आज एवढी शेवटची इच्छा पूर्ण करा. तेव्हा नाना म्हणू लागतो, तुम्ही अगं काय बोलते तू. तेव्हा जीजी म्हणू लागते, लावा ना कुंकू. असे म्हणून जीजी आता ते कुंकवाचा करंडा जो असतो तो नानांच्या हातात देते. नाना आता जीजीच्या कपाळावरती कुंकू लावतात. त्याच वेळेस आता लगेच जीजी लगेच नानांच्या समोर गजरा धरते आणि म्हणू लागते, हे घ्या गजरा माळा आता माझ्या केसात, गजरा खूप आवडतो ना तुम्हाला. आता मात्र शशिकला धक्काच बसतो, म्हातारी खरंच सटकली विटकली काय, काय चालू हिचं, चक्क गजरा माळते, नेमकं हिच्या डोक्यात शिस्तय काय. त्याच वेळेस आता नाना लगेच जीजीच्या केसात गजरा माळतात. तेव्हा जीजी म्हणू लागते, कशी दिसते मी आता, एकदम छान ना. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, उमे अगं काय झालंय तुला, अशी का वागतेस तू, नेमकं काही चालू आहे का तुझ्या मनात. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही हो, मी सांगितलं ना मला आज कुठलेही प्रश्न विचारू नका. त्याच वेळेस खाली इकडे आता हॉलमध्ये राय आलेला असतो. राय आता जीजीला आवाज देऊ लागतो. आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, चला पटकन राया आला. आता मात्र शशिकलाला तर धक्काच बसतो, आता हा राया कशाला आला इकडे, जाणार होता ना. तेव्हा लगेच आता जीजी धावतच रायाजवळ येते आणि लागते, राया अरे आलास तू, तुला कधी निघायचं राया, बैस इकडे बैस, असे म्हणून आता जीजी रायाला खुर्चीवरती बसवते. आता मात्र रायाला धक्काच बसतो, मी हे गाव सोडून चाललोय आणि जीजी एवढी खुश काय आहे, एवढी नटून थटून जीजी एवढी खुश का दिसते का कुणास ठाऊक. रायालाही खूप भीती वाटत असते. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, राया अरे बरं झालं तू आलास, हे बघ तुम्हाला भेटून जा आणि तिकडे ना आरामात राहा, स्वतःची काळजी घे, कसलंही टेन्शन वगैरे घेत जाऊ नको, सुखाने राहा बरं का. आता मात्र रायाला धक्काच बसतो, जीजीने मला अडवायचं सोडून हे सगळं काय बोलते जीजी. तेव्हा जीजी रायाला म्हणू लागते, राया मी तुझ्यासाठी ना खूप छान असा गोडाधोडाचा स्वयंपाक बनवलाय, पहाटे उठून बरं का. आता सगळ्यांनी ना माझ्या हातचा हा स्वयंपाक खायचा, पोटभर जेवायचं. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, जीजी अगं काय चालू आहे हे सगळं. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे राया मी सांगितलं ना तू निघणार आहे की नाही, म्हणून तुझ्यासाठी गोडाधोडाचं जेवण बनवलं आहे, कधी निघणार आहे राया तू. तेव्हा राया म्हणू लागतो, म्हणजे जीजी मी इकडं आता इकडून निघलो का लगेच जाणार आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, बरं बरं तू आरामात जा, कसलंही टेन्शन वगैरे घेऊ नको, एक मिनिट मला काहीतरी द्यायचंच राहिलं, असे म्हणून जीजी आतमध्ये जाते आणि लगेच तिचे सोन्याचे दागिने जे असतात ते घेऊन येते. आता ते सगळे बॉक्स जीजी मंजिरीजवळ देते आणि म्हणू लागते, मंजिरी हे घे, हे तुझ्याजवळ ठेव. तेव्हा मंजिरी लागते, जीजी अगं काय बोलते तू, हे याची मला काहीही गरज नाही, हे तुझ्याजवळ असू दे. तेव्हा लगेच जीजी लागते, मंजिरी अगं जे माझं आहे ते तुझं असणार आहे की नाही, आणि हे दागिने काही मी वर घेऊन जाणार आहे का माझ्याबरोबर, राहू दे तुझ्याजवळ. आता मात्र मंजिरी रायाला धक्काच बसतो, जीजी असं का बोलते. तेव्हा लगेच मंजिरी लागते, जीजी अगं काय चालू आहे तुझं, असं का बोलते तू. तेव्हा राया लागतो, हे बघ जीजी एकतर कालपासनं मला ना तुझ्या टेन्शनमुळे झोप लागली नाही, सारखं डोळ्यातनं पाणी येते, तू असं का बोलते जीजी. आता मात्र मंजिरी रायाकडे बघू लागते, कारण तिच्याही मनाला हेच वाटत असतं. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे तू तुझ्या आईला सोडून चाललाय ना म्हणून तुला तसं वाटते, दुसरं काही नाही. आणि हे बघा मला कोणीही काही प्रश्न विचारू नका, मला जे करायचे ते करू द्या, थांबा एक मिनिट मी आले, असे म्हणून आता लगेच जीजी कपाट उघडते आणि त्यात घराचे जे पेपर असतात ते पेपर काढते आणि नानांजवळ घेऊन येते आणि म्हणू लागते, हे घ्या, हे आपल्या घराचे पेपर आहे, तुमचं खूप अगदी जपून ठेवलेलं हे घर तुम्ही नेहमी जपून ठेवायचा, हे पेपर कुठे हरू देऊ नका, जपून ठेवा. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे अगं काय चालू आहे तुझं, तुला कुठे जायचं आहे का, असं का वागतेस तू. तेव्हा जीजी म्हणू लागते, थांबा मी सांगितलं ना मला काही विचारू नका, मला जे करायचं आहे ते करू द्या, मी जे करते ते अगदी बरोबर आहे, माझा निर्णय काही चुकीचा नाही आहे, असे म्हणून नाना लगेच आता जीजीला काही प्रश्न विचारणार ते जीजी आता मंजिरीजवळ येते आणि म्हणू लागते, मंजिरी हे घे घराचे पेपर, हे घर तुझंच आहे आणि तुला ते सांभाळून ठेवायचे, त्यामुळे पेपर तुझ्याजवळ ठेव. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं काय चालू आहे तुझं, का अशी वागते, हे बघ मनाला हुरहुर लागली गं, काय झालं नेमकं सांगशील का. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी काहीही झालेलं नाही, थांब एक मिनिट मी आलेच, असे म्हणून आता मंजिरी आतमध्ये जीजीकडे डोकावून बघत असते. रायाही आता मिसफायरकडे बघत असतो, पण मंजिरी मात्र रायावरती रागवलेली असते ना, कारण तो पंढरपूर सोडून निघालेला असतो, त्यामुळे ती रायाकडे रागानेच बघत असते. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, नाना अहो जीजी असं का वागते, काय झालंय? तेव्हा नाना म्हणू लागतात, मलाही काही कळत नाही रे. त्याच वेळेस आता रुजिदा, शशिकला सगळेजण जीजीकडे बघत असतात, नेमकं काय चालू आहे या जीजीचं, कुणालाच काही कळायला मार्ग नसतो. त्याच वेळेस जीजी आता आतमधनं आता एक सुंदर अशी पिवळ्या रंगाची काठपदराची साडी घेऊन येते. आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी हे घे, ही साडी तुझ्याजवळ असू दे. तेव्हा मंजिरी लागते, जीजी अगं ही साडी तर. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो मंजिरी, माझ्या सुनेने जेव्हा माझी सून या घरात आली होती ना तेव्हा मला ही साडी दिली होती, पण तिने अगदी प्रेमाने दिली होती आणि आज तीच साडी मी माझ्या लेकीला देते, त्यामुळे मंजिरी ही असू दे तुझ्याजवळ. तेव्हा मंजिरी लागते, जीजी अगं या सगळ्याची काय गरज आहे? त्याच वेळी जीजी म्हणू लागते, थांबा एक मिनिट, मी अजून काहीतरी विसरले. असे म्हणून जीजीच्या हातात एक आता लॉकेट असतं, हातात घालण्याचं ब्रेसलेट. आता लगेच ते खूप छान असं सोन्याचं मस्त असतं. तेव्हा जीजी रायाजवळ जाते आणि म्हणू लागते, राया हे घे, तुझ्यासाठी काहीतरी आणायचं विसरलेच होते, हे घे हे लॉकेट तुझ्यासाठी. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी अगं हे. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे हे माझ्या मुलाचं आहे आणि हे आज मी तुला देते. तेव्हा रायाला धक्काच बसतो. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी अगं हे मी नाही घेऊ शकत, तुझ्या मुलाचं एवढं मोठं तुझी आठवण नाही घेऊ शकत, नाही पेलवणार जीजी मला हे. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे तू माझा मुलगा आहे आणि एक आई आपल्या मुलाला देते की नाही, मग तुला ते घ्यावंच लागेल. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही जीजी अगं मग तू निखिलला दे, निखिल तुझाच मुलगा आहे ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया सांगितलं ना मी तुला माझा मुलगा मानते आणि हे तुला घ्यावंच लागेल. असे म्हणून आता जीजी मंजिरीकडे बघू लागते. त्याच वेळेस आता मंजिरीला जीजी बोलावते. आता मंजिरी लागते, हा जीजी बोल. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी आज तू स्वतःच्या हाताने हे लॉकेट रायाच्या हातात घालायचे. आता मात्र मंजिरीला धक्काच बसतो, कारण हे लॉकेट असतं मिहीरचं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी हे मी नाही करू शकत. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, जीजी अगं मला नको हे, मी नाही पेलू शकत गं, हे नको आहे, तुझ्या मुलाचं तुझ्याच जवळ राहू दे. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया तू माझा मुलगा आहे की नाही, आणि मंजिरी तुला माहिती तुझी ही जीजी हट्टाला पेटल्यानंतर काहीही करू शकते, तुला तुझ्या या जीजीचा हट्ट पूर्ण करावाच लागेल, चल पटकन घाल रायाच्या हातात. असे म्हणून आता मंजिरी लगेच ते लॉकेट रायाच्या हातात घालण्यासाठी येते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मात्र आता जीजीच्या एका निर्णयामुळे रायाने बरोबर आता आपलं प्रेम व्यक्त केलेलं असतं. आता मात्र राया जीजी नटून थटून अगदी लग्न असल्यासारखे तयार होऊन बँड बाजा घेऊन आता मंजिरीच्या घरी आलेले असतात. आता मात्र डिफिकल्ट डंकी जोरजोरात नाचत असतात. आता मंजिरी नाना सगळ्यांना धक्काच बसतो, नेमकं काय चालू आहे बाहेर. आता मात्र मंजिरी दरवाजा उघडून बघते, एवढं बँड बाजा सगळे नाचगाणे काय चालू आहे. आता मात्र मंजिरी दरवाजा उघडून बाहेर येते. आता बाहेर असा मस्त होमही पेटलेला असतो. त्याच वेळेस आता मंजिरी होमाच्या पलीकडे आणि राया अलीकडे. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे तू एवढा नटून थटून कुठे चाललाय? बँड बाजा काय चालू आहे? तेव्हा राया लागतो, मिस वायर माझं लग्न आहे आज. आता मात्र मंजिरी लागते, काय तुझं लग्न? तेव्हा राया लागतो, मिस वायर एकदा आठवतंय दारू पिऊन इथे मी तुझ्याबरोबर 6 फेरे मारले होते याच अंगणात आणि एक फेरा राहिला होता मिस वायर आणि तोच आज मला पूर्ण करायचा आहे मिस वायर. माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि तो आज 7वा फेरा मला मारायचा आहे, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. जीजी नाना सगळेजण खूप खुश असतात. पण मात्र आता मंजिरी तर रायाकडेच बघू लागते. शेवटी रायाने आपल्या मनातलं प्रेम व्यक्त केलेलं असतं. तर मित्रांनो आता पुढे काय होणार हे आपल्याला बघायला नक्कीच मजा येणार. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.